हा बघा गाईज, पुष्पा विजय झालाय. चिकूची गाडी पण जमले. BK स्पोर्ट्सचे दादाचे 43,000 सबस्क्रायबर आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद भाऊ.
बाहुबलीची शूटिंग झाली बघा इथं. 50 शेट जोरीलाल.
नसता तो जगदीश पाटील पुणेवाडीवाला 100 100 नंबरवाला.
आजचा आपला पायरा कोण होता पुष्पावर?
पायरा ते आदाईचा साहेबा होता. साहेबा.
कसं काही नियोजन झालं आज तुमचा?
नियोजन आमचं याच्या अगोदर एकदा गाडी पळाली मागच्या मैदानाला पार्टीच्या.
कुठली पायला घेतलेली तू? बंदीच्या काळात घेतलेली का?
बंदीच्या काळा, बंदीच्या आधी होती.
काय नाव काय?
चिंगम चॉकलेट.
बहीण ना. ओम नमस्ते मित्रांनो, मी प्रसाद मसने. स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prasad YT. So आज आपण आलो पाटगाव अड्ड्याला. आज दोन ठिकाणी अड्डे आहेत, एक खिडकाळी आणि पाटगावला. सो आपण आलो पाटगावला. आत्ता जस्ट आलो, दुपारचे 12 वाजले. जास्त गाड्या तर काही दिसत नाही आपल्या पाठी, पण पाहू कोणकोणते नंदी आलेत, पाहू आपण मैदानात जाऊन. आणि आपल्यासोबत पन्ना आहे आणि आज गावातली पोरं आहेत सगळी. जीवा तर काय आला नाही. चला मग दाखवतो नंदी कोणते कोणते आलेत. बघा आपला पन्ना चाललाय घेऊन नंदीला आपल्या. तिथे लावतो ना. हे काय नेट लावायचे का रे? नेट लाव असलं का म्हणजे नेट लावायलाच लागेल ना शेट. समोरच पोरत. भाई कुठला? भाई कुठलं?
पराटपाडा.
फराट पाड्याचा. काय नाव काय पाहिलं तर?
हा महाकाल.
महागाल का? आदत आहे, आदत महागाल.
आता ते
आणि हा याचं नाव काय? जमले गाडी भाई?
नाही जमली नाही, आताच आणले.
हा का? नेटची सोय करायला लावली आता. म्हणजे बैलांना जाम ऊन लागतो ना, तर असल्या उन्हात काय आपल्याला एवढा त्रास होतो, बैलांना किती त्रास होईल. मस्त नेट लावतो पहिले बैलांसाठी. भास्कर शेठ काय बोलता?
काय बोलतो भाई शेठ?
शेठ काय बोलता? गाडी जमले का आज?
गाडी नाही जमली शेठ, जमू.
हा कधी आत्ता आले का तुम्ही?
लवकर लवकर येतच नाही.
पब्लिक कमी आहे ना?
मग ते तेवढं होईत नाही.
पब्लिक कमी आहे, 3 का 4 आठ पब्लिक येईल ना शेठ.
कुठं 3 का 4 अड्डे आज?
आहे ना, खिडकीला आहे.
एकच अड्डा खिडकाटीला,
हा, तिकडे आहे ना, भिवंडीला आठ आहे ना.
तिकडे कोण जातो मारायला? काय नाव काय दोघांचं रे?
हा, मानके शेठ.
हे मानके आणि आता लक्ष.
लक्ष.
भिवंडीला आहे ना, खिडकलला आहे.
हा दोन ठिकाणी.
खिडकलला पण खिडकलला.
दुपारचं 1 वाजलाय आता, अजून शर्यती काय चालू झाल्या नाही. ऊनच एवढं तर काय करणार नाही, पाणी मारायला लागलं इथं. टँकर तर गेला पाण्याला. हा बघा, चांगली गोष्ट आहे, पाणी मारायला लागलं. कारण इकडं यायचं म्हणजे नुसती धूल. पाटगावला धुलीचंच अड्डा नाव म्हणून द्यायला पाहिजे.
माणूस होता तो कुणाला कुणी विचारत नसता. तो जगदीश पाटील पुणेवाडीवाला 100 100 नंबरवाला लक्ष सोन्या बैल घेऊन आलेला आहे. आणि नक्कीच आणि शरद तो खेळ खेळणारा म्हणजे एक गेम असते ती, एक नात्यात एक गेम असते. आम्ही पत्ते खेळतो आणि काय गेम खेळतो, गोटे खेळतो, ते गेम असते. आणि नक्कीच आणि ते तो सोन्या लक्ष बैल घेऊन आलेला आहे आणि नक्कीच आपण खेळ खेळणार आहोत. आणि खरंच आपण खेळ केला प्रेमात खेळ खेळायचा आणि काही कारण असेल ते माझ्यापर्यंत मोजला 100 100 नंबरवाले का. आणि तुम्ही जगदीश पाटील पोंद्यावरचा 100 100 नंबरवाला.
तर शर्यती काय अजून सुरू झाले नाही. तर मी बसलो यूट्यूब सेटअपच्या इथं. BK स्पोर्ट्सवाला दादा आहे आणि हे त्यांचे आपण बघू शकता. बघतो आता किती सबस्क्रायबर किती दिले दादा, 42,987, आता 43 होतील. शर्यती काय अजून चालू झाल्या नाही, होतील अजून थोड्या वेळात. आणि जाऊन सेटअप आले दादा, हा पूर्ण सेटअप
सन्मान्य
BK स्पोर्ट्सचे दादाचे 43,000 सबस्क्रायबर आहे. दादा कॉंग्रॅच्युलेशन,
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. असंच पुढं जा. शर्ती चालू झाल्या दादा. आणि मग मंडळी DSP group दादा सांगतो मला ऑपरेट कसा करायचा. जैनाथ शेठ, जैनाथ शेठ आपल्या समोर. जैनाथ शेठ काय बोलतो बाकी?
बाकी मग काय बोलतो?
मारतंड आणलाय का आज? मारतंड याचं नाव काय? शिव. शिव जमले गाडी
गाडी जमले.
मग बाकी बाकी मारतंडचं काय बिंदोडला नाव आहे?
बाकी मजेत. हो, गाव थोडाच आहे.
देणार का नाव का दिलाय? तर बघ भाई, कबड्डी सोडून शर्तीला येतोय, काय बोलायचं यांना? हा कोणा शेट काय बोलतो बाकी?
काय नाही, कंटाळाला गाडी काय आपली जमत नाही अजून.
आलो 12 वाजता, 11 वाजता आलो, 2 वाजले, 3 वाजता आलो, मग गाडी काय आमची जमत नाही अजून. काय बोलतो या मैदानाबद्दल तू? नुसती धुलच का खायची इथे येऊन?
धूल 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 धूल.
आज त्याच करायचं काय मला वाटतं, बाकी काय नाही.
जमली का गाडी? याला म्हणतात गाडी जमून आले बाबा.
जमली? कुठली गाडी जमली तिने? हा दिन्या, कुठली आहे गाडी? लोधिवली. लोधिवलीची गाडी जमली. चला जाऊ मग पायथ्यावर जाऊ. कुणाल शेठ मी. ही चिकूची गाडी पण जमले. चिकू आणि याचं नाव काय रे? शाहीर आणि चिकू. एक नाही दोन दोन गाड्या जमल्या भावाने. काय रे, दोन दोन गाड्या जमवल्या ना तू? दोन दोन गाड्या जमल्या बघा चिकूची.
बघ किती ॲग्रेसिव्ह होईल का, जाम ॲग्रेसिव्ह आहे. लगेच मारायला होतो. अरे बघ हे बघ भाई, बेकार आहे चिना. पण तुला काय वाटतं, तो जवळ येईल तुझ्या? चिना तुला टाकाल उलटा, दुसरा काय नाही. असं आहे बघ ना, तो बघ. फक्त गाडा काढायची शाला बघतोय. ह्यांना बांधायला कोण सांगतो रे एवढ्यावर? हा तुम्हाला काढता येत नाही ना? अरे पन्ना ए बाईला यांना बांधायला कोण सांगतो काढता येत नाही तर? तर चला मग आता निघतो बैल घेऊन डायरेक्ट पायथ्याशी. आणि हे दिनेश शेठ आपला गाडा घेतो, कुणाला आणि पन्ना हे बैल घेतात ना. चले पंढरी शेठ चला. हे आमच्या शेलूचे पंढरी गाडी आता झपवायला लागले. तुम्ही बघू शकता इकडं जास्त करून ना सगळी आदत बैल आले आज, म्हणजे आदत दुसरा अशी बैल म्हणजे आलीच नाही, सगळे आदत आणि दुसरं जास्त आहेत, चौसं पण. आपल्या नाही इथं भेटलेले आहेत प्रमोद दादा बागडे. दादा कसं आहे आपला आजचा मैदान?
धुरला जास्त आहे.
धुरला म्हणजे स्पेशली पाटगावला यायचा ना, धुरला घाला घ्यायचा, असं यावत नाही पाटगावला. आली धुर बघा ना, धुरला बघा किती आहे. हा
कोणती गाडी जमली?
जमले ना गाडी. आता आम्ही सुट्टीला पोहोचलेलो आहे. बऱ्याच गाड्या आहेत खाली, थोडे शॉर्ट्स बनवू आणि मग व्हिडिओ आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आपली गाडी लागली चिन्हाची, घरचा साज नाही. पंढरी बघा, पंढरी शर्ट इकडे तोंडा मार नको रे बैलाच्या. चिन्हा चिन्हा आपला चिन्हा आणि सर्जा जिंकलाय. समोरची गाडी गेली बाहेर, त्यामुळं ठीक आहे, पण आपली गाडी जोरात होती, उडीलाच एकदम पुढे होती ना. पंढरी आपला पूर्ण कलर करतो.
बॅटरी पाला बंद आहे.
कुठली पहिला घेतलेली तू? बंदीच्या काळात घेतलेली का?
बंदीच्या काला, बंदीच्या आधी होती.
काय नाव काय
चिंगम चॉकलेट.
बाई? नाव बाकी वाढले हा तिने चिंगम आणि चॉकलेट. हा
सिंगम म्हणजे एक चॉकलेटी, म्हणजे एक चॉकलेटी असेल चॉकलेट.
लावड्या दोन्ही सफेद होता आई लावड्या.
कुणाला तुझी बनवली का बंदीच्या काळात?
त्याचा एक चैत्या अशा शिंगाचा, असा कोपरी शिंगाचा
बंद माझा चरण.
तो. पण तो असा आहे ना का मालकाने खाला टाकला ना, मालक जोपर्यंत निघत नाही
हा
ए माझ्याकडे आता बंद जागाला चरण.
ना तोपर्यंत बैल खायत नाही. तो मालक आता तरी तावडीला भेटू दे.
बाहुबलीची शूटिंग झाली बघा इथं. 50 शेट जोरीलाल.
व्हिडिओ नाही
दीप्या परत.
चल ना दिप्या, कोणच्यात दम आहे, कोणच्यात दम आहे बघू ना आपण, चल ना.
अरे तो बैलाला मी कानच सांगवलो, पाडला तो.
हा हे बॉटल बाटली बा, हे बॉटल देऊ का तुला?
बाहेर गेलाय दोन्ही गाड्या.
ओ बाबा सोड ना. अरे लारा चल, लारा चल, लारा गेला, हो लारा गेला, लारा गेला बघा, लारा गेला ना, लारा गेला. हा बघा गाईस, पुष्पा विजय झालाय. त्याला कुठली होती आपली विरुद्ध गाडी आजची?
दगड आपल्याला तीसगावची वाघबीळची गाडी होती, नवीनच गाडी होती, आम्हाला पण नव्हतं माहीत, पण गाडीचं नाव आम्ही ऐकून होतो, पण मी कधी पळताना ती गाडी नव्हती बघितली. चांगली पळाली ती पण गाडी.
आणि आजचा आपला पायरा कोण होता पुष्पावर?
पायरा ते आदाईचा साहेब्या होता, साहेब्या.
कसं काही नियोजन झालं आज तुमचा?
नियोजन आमचं याच्या अगोदर एकदा गाडी पळाली मागच्या मैदानाला पार्टीच्या, त्यानंतर आम्ही तोच पायरा आज सलग ठेवला आणि आजची पण ही गाडी आम्ही जिंकलो.
त्यामुळे आज कसा पळाला, काय बोलाल?
चांगला पळाला बैल, नेहमी त्याचा आम्ही दोन्ही कांदे बैल आमचा पळतो, कधी उजवी कधी डावी. त्या दिवशी पण आम्ही डावीला पळाला होता बैल आणि आज पण डावीला चांगला पळाला बैल.
आणि पुष्पाबद्दल बोलायला गेलं तर खूप फॅन फॉलोइंग वाढले आता पुष्पाची, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा, ते तर आहेच. जसा बैल ज्याचा बैल पळतो त्याच्या मागं फॅन फॉलोईंग असतील, गाववाले असतील, तर सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि अशी बैल पळत असतात. आणि जवळजवळ आम्ही प्रत्येक जवळजवळ 100% आमचा गुलालच आहे आणि खूप खूप कमी वेळा हरलेला आहे बैल पुष्पा.
हा पुष्पा ना खूप कमी वेळा आलेला आहे.
या सीझनमध्ये फक्त 2 वेळा तो हरलेला आहे, बाकी सगळे गुलालच आहेत त्याचे.
आणि आपल्या गाड्या सगळ्या बिंदोडलाच असतात ना?
हा, बिनजोडलाच असतात. असं आमचं एवढं कुठं मोठं आमचं हे नाहीये का दर मैदानात मोठी बिनजोडलाच नाव ठेवलं पाहिजे ना, मोठीच गाडी झाली पाहिजे, यावर आमचा हे नाहीये. फक्त आमचा बैल कसा का नाही असो, किती पण रकमेवर असो, छोटी का नाही रक्कम असो, आमचं एकच ध्येय आहे का आमचा बैल ज्या मैदानात जाईल त्या मैदानात जिंकला पाहिजे, एवढंच आमचं ध्येय असतं.
आम्ही कुणाची कधी बदल्याची गाडी करत नाही, काय करत नाही का बा आज आपलं हरलोय उद्या आपल्याला बैल बदलून त्याच्याशी गाडी करायची, तसं आमचं कधीच नसतं.
हां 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 येस येस.
आम्ही मैदानात गेल्यानंतर फक्त आम्ही गुलाल बघतो, दुसरं आम्ही काहीच बघत नाही,
आता तुम्ही चांगली गोष्ट बोलले की मी कधी बदल्याची भावना बघत नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
आणि मागे पण आपली मथुरवर झाली शरद, ती पण मैत्रीपूर्ण होती. आणि मी बघितलं ना तर तुम्ही बोलत होते, सोनू भाऊ बोलत होते की जल्लोष कोणीच करू नका.
मैत्री पण लढत ना
हे एकदम चांगली गोष्ट, म्हणजे कधी आपलीकडून असं चुकीचं काय केलं नाही तुम्ही. आणि प्रत्येक जेवढ्या शर्यती होतात आपल्या तेवढ्या मी सर्व शर्यती बघतो, कधीच जल्लोष कधी असं करायचा तेवढ्याच पुरता, पण असा रोषाचा काय प्रकारच नसतो आपल्यामध्ये.
नाही, नाही, कधीच नाही, कधीच नाही. किती पण जरी आमची किती पण मोठी गाडी झाली, काय झालं तरी आमचा जल्लोष कधीच नसतो. गुलाल फक्त गुलालच असतो. आणि आपल्याला प्रत्येक मैदानात जायचं असतंय. जल्लोष ना राग रोज करून हे आपल्याला होत नाही का आपण हा शेवटचा मैदान आहे ना, उद्या परत आपण मैदानात जाणारच नाही असा विषय नसतो.
100%.
आज आपण काहीतरी केलं, उद्या आपली गाडी हारली, समोरच्या आपल्या समोर जल्लोष करणारच आहे. मग त्याच्यामुळे जे आहे तसं मैत्रीपूर्ण आमचं चाललंय ते चाललंय.
विषयच नाही. आज आपला बैल पळतो तर उद्या त्यांचा बैल पळेल.
त्यांचा बैल पळणार आहे.
आता नेक्स्ट पुढचं मैदान कुठलं असतं?
आता गुढीपाडव्याचं मैदान बोनिवली, बोनिवली नियोजन झालेलं आहे त्याचं, झालेलं.
बनवली नियोजन केलं आहे का नाही? काय झालं आहे का नियोजन? Okay, thank you so much दादा.
धन्यवाद.
सो गाईज चला आता निघतो घरी जायला. मस्त पुष्पाची एक छोटीशी बाईट घेतली आणि पुष्पा पण जिंकला. शेट काय बोलतो बाकी? काय बोलतो? झाली का शरद? हा शरद झाली आज?
आज गाडी पडली.
पडली?
पडली काय
पडू दे रे यार, बैलगाडी क्षेत्र आहे, हारजीत होईत असते. बाकी कधी करतो लगीन बिगीन?
नको लगीन नको, आता डबल डबल करतो का लगीन?
अरे काय रे भाई, <laughs>
डबल डबल
काय नाव काय आता?
पण
कन्हैया बघा शेटचा. मग बोनिवलीला येणार आहे?
नाही बोलू नाही का आपला इथेच गुडवांच्या पाठी.
कुठं? गुडवनला जाणार आहे?
हां, गुडवांच्या पाठी दोन आहेत, दोन का तीन, तीन होतील.
दोनच अड्डा त्या दिवशी, बोनिवली आणि
एक उंबरवेड्याचा आहे का ना, उंबरवेडा तो इथला मुरबाडचा.
उंबरवाडी पण आहे तिकडं पण आहे, तीन तीन आहेत गुढीपाडव्याला.
हां, तीन तीन अड्डे, तीन तीन होतील, असे तीन तीन होतील तेव्हा सगळ्यांना पलतील, सगळ्यांचं पलतील, नाही तर मग
असं ना. हा, नाहीतर म्हणजे जर इथं बोनिवलीला गेलं तर जाम गिचड होईल.
बैलांना त्रास होतो,
हा बरोबर ना?
चढ होतो, बैलांना त्रास होतो ना. एक एक गाडी सुटायला 5-5 तास लागला तर कसं.
हो, विषयच नाही भाई. आता कडावलंच बघ ना बाबा बाबा, किती गाड्या परत गेल्या माहिती आहे का?
आज आपली सलग 22 झाली, 23वी पडली गाडी.
त्या दिवशी गाडी पडली. जाऊ दे चल शेट, एका एका हरणे आपण काय हे नव्हत.
कुठेतरी हे नाही होत, टेन्शन नाही काय. आज काय मंगळवारीच गुढीपाडव्यालाच नवीन वर्षात
100% कमबॅक जरूर येणार आपला. 100%. चल गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण.
जाऊ का मी? चला शेट, तर आता जातो घरी. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आपली बैल भरायला लावल्यात, हे बघा. So let's go guys, bye bye, take care. भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट बोनिवलीला, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये.